गडावर जाताना मित्रांनो अशा दगडांवरती अशा खुणा बघायला मिळतात. तो समोर दिसतोय तो आपल्याला mohangad killa. Suraj लखोडे यांनी चकली वगैरे आपल्याला खाण्यासाठी आणलेले, खूपच एकदम जबरदस्त अनुभव. आणि हेच ते मित्रांनो मोहनगडावरील जननी मातेचं मंदिर. जननी मातेचं मंदिर आहे इथे. मंदिराच्या बाजूलाच हा असा आपल्याला किल्ले मोहनगडचा असा बोर्ड बघा पाहायला मिळतो. बोर्डच्या अगदी समोरच एक छोटीशी पाऊल वाट आहे मित्रांनो. सो आपण या वाटेने किल्ल्यावरती जात आहोत.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या किल्ल्याची उंची जवळपास 1100 मीटर असून हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील आहे.
हे असं जवळपास जंगल ट्रेक आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्ताशी आपण ट्रेकिंगसाठी सुरुवात केलेली आहे आणि हे बघू शकता दृश्य माझ्या मागे. तर काही अंतर चालल्यानंतरच मित्रांनो आपल्याला हे अशी वाट बघायला मिळाली. हा डोंगराचा बऱ्यापैकी भाग पावसाळ्यामध्ये खाली ढासळलेला आपल्याला बघायला मिळतो. जवळपास रस्त्यापर्यंत त्याचे दगड आपल्याला वाहत गेलेले दिसून येतात.
मोहनगडालाच मोहनगड, जसलोडगड, durgadicha killa, जननीचा डोंगर या नावाने ओळखलं जातं. पुण्याहून भोरमार्गे हा किल्ला जवळपास 100 किलोमीटर अंतरावर आहे.
गडावर जाताना मित्रांनो अशा दगडांवरती अशा खुणा बघायला मिळतात. या खुणाच्या सहाय्याने आपण गडावरती जाऊ शकतो, म्हणजे एखादी वाट वगैरे चुकण्याची शक्यता कमी राहते. तो समोर दिसतोय तो आपल्याला mohangad killa. पुढं चालत आल्यावर मित्रांनो अजून एक वाट इकडं वरती येताना दिसते. इथे एक बोर्ड लावला आहे मोहनगडाचा.
शिरगावातून येणारी वाट या ठिकाणीच येऊन मिळते.
जवळपास 15 मिनिटाच्या चढाईनंतर हे नजारा तुम्ही बघू शकता. धनंजय सोबत माझ्या, बाकीचे दोघं जण सूरज आणि अक्षय अडके पुढे गेलेले आहेत. सो आपणही जाऊयात पुढे. चला धनंजय माने. हा जंगल पॅच मित्रांनो आपल्याला बघायला मिळतो. तर हे बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडने अशी दाट अशी झाडी आणि या वाटेतून आपल्याला वरती जायचं आहे. हे बघू शकता अशी वाट, ही छोटीशी पाऊल वाट आहे. खाली पूर्ण दरी. हा एक खडकाचा भाग आहे आणि ह्या खडकाच्या भागावरून वरवरती आपण चाललोय. सूरज लखोडे यांनी चकली वगैरे आपल्याला खाण्यासाठी आणलेले, तर सूरज लखोडे यांना धन्यवाद देतोय आपण. अक्षय अडके बसल्यात चकली खात. या चकली खायला धनंजय माने, या खायला या. आणि पुढे चालत आल्यानंतर मित्रांनो समोर आपल्याला एक मंदिराचा झेंडा बघायला मिळाला आहे. त्यानंतर थेट आपण गडावरती, गडाच्या एकदम मुख्य भागावरती प्रवेश करणार आहोत. चला, ही अशी पाऊल वाट. आणि शेवटच्या भागामध्ये पोहोचत असतानाच आपल्याला एक छोटंसं मंदिर बघायला मिळाले. हे बघू शकता, एक छोटंसं मंदिर आहे.
शेवटच्या टप्प्यात वरती जाताना मित्रांनो या डोंगरामध्ये अशा खोदलेल्या पायऱ्या बघायला मिळतात.
येथून पुढे जाताना जेमतेम एक पाऊल मावेल अशा कातळात खोदलेल्या पायऱ्या लागतात.
पण ह्या अशा वाटेने आपल्याला वरती जायचंय. सो जाऊयात आपण या वाटेने. फक्त थोडंसं सावकाश जावं लागणार आहे, कारण खाली अशी डायरेक्ट दरीच आहे. हळू आहे अक्षय. हे बघू शकता, आपल्या शरीराचा पूर्ण झोल आपण उजव्या साईडला देऊन वरती जात आहोत. हे बघू शकता पूर्ण अशा डोंगरामध्ये वाट आहे. काय नजारा आहे मित्रांनो, खरंच जबरदस्त अनुभव, एकदम भन्नाट असा नजारा. आणि अशी वाट कडक. आणि हे दृश्य तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही गडाच्या एकदम शेवटच्या भागामध्ये आलेलो आहोत. धनंजय माझ्यासोबत आहे, अक्षय हाडके आणि सुरेल लखोडे सध्या येत आहेत तिकडून. तर तुम्ही बघू शकता तिकडे खूपच एकदम भारी फिलिंग आहे, खूपच एकदम जबरदस्त अनुभव आजच्या ह्या मोहनगडावर वरचा. हे बघू शकता अक्षय हाडके आपले मित्र भाऊ. चला सूरज भाऊ आलेत, खूप दमलेत. हे बघू शकता खूपच दमलेले आणि आम्ही पण दमलोय. तर मित्रांनो किल्ल्याच्या शेवटच्या टप्प्यावरती आलोय आणि या भागात आपल्याला एक बोर्ड लावलेला दिसतोय. या इथून एक जी वाट खाली गेलेली आहे तिकडे एक पाण्याचं टाक आहे. किल्ला बघून झाल्यानंतर आपण पाण्याचे टाक बघायला सुद्धा जाणार आहोत. सरळ वरती गेल्यानंतर आपल्याला एक देवीचं मंदिर आहे, ते आपण मंदिरामध्ये सध्या जातोय. सो जाऊयात आपण वरती, चला. एक अशी वाट आणि समोर आपल्याला एक मंदिर बघायला मिळते, त्या मंदिरात आपण जातोय.
पायथ्यापासून मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी जवळपास 1.5 तास एवढा वेळ लागतो.
आणि हेच ते मित्रांनो मोहनगडावरील जननी मातेचं मंदिर. आणि हे बघू शकता परिसर.
गडावर मुक्काम करायचा असल्यास 4 ते 5 जण या मंदिरामध्ये राहू शकतात. या मंदिरामध्ये जननी मातेची खूपच सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते.
तर मित्रांनो, हे मंदिर पाहून आता आपण मंदिराच्या मागे असं वरती जात आहोत. बघूयात आपल्याला वरती काय बघायला मिळतंय ते. इथे एक असं बोर्ड आपल्याला बघायला मिळतोय. इकडे एक पाण्याचं टाकं दिसतंय आणि गडाच्या माथ्यावरती म्हणजे ह्या वाटेने आपल्याला वरती जायचंय. पाऊल वाटे, ह्या पाऊल वाटेने आपण गडाच्या एकदम मागच्या बाजूला चाललोय. सो जाऊयात आणि बघूयात आपल्याला काय बघायला मिळते ते. चला. आणि हा बघू शकता परिसर मित्रांनो, खूपच सुंदर असं. हो हो, खतरनाक.
मस्त व्ह्यू आहे का रे? खतरनाक व्ह्यू वरती.
प्राचीन काळापासूनच वापरात असलेल्या वरंधा घाटाच्या रक्षणाकरता तसेच टेळणीसाठी मोहनगड, कावळागड यासारखे किल्ले बांधले गेले. यातीलच मोहनगड किल्ला पाहण्यासाठी आज आपण आलेलो आहोत.
तर सध्या आपण मोहनगडावरती आहोत आणि हे माग बघू शकता की मोहनगडाचं सगळ्यात शेवटचं टोक इथे आहे. तर हा तुम्ही परिसर बघू शकता आजूबाजूचा. दुपारचे जवळपास 12:45 झाले, त्यामुळं एकदम कडक ऊन पडलेलं आहे. पुढे जाताना मित्रांनो आपल्याला एक सापाचं पिल्लू बघायला मिळाले, पण ते कदाचित मृत पावलेले आहे. कुठेतरी पक्ष्याने वगैरे त्याच्यावर वार केल्यामुळे ते आत्ता जिवंत नाही आहे. बघू शकता तुम्ही. कुठल्या प्रकारचा साप आहे सांगता येणार नाही, जे कोणाला माहीत असेल ते कमेंट करून नक्की कळवा. आपण चाललोय पाण्याच्या टाक्याकडे. सो ही वाट आहे पाण्याच्या टाक्याकडे जाणारी. बघूया तिकडे आपल्याला पाण्याचं टाकं बघूयात. धनंजय आणि मी आम्ही दोघेही निघालोय आणि हे बघू शकता अशा अशा वनस्पती आपल्याला बघायला मिळतात. पाण्याचं टाकं बघण्यासाठी आम्ही दोघे निघालेलो आहोत. मित्रांनो, ही जी वनस्पती आपल्याला बघायला मिळते, यातून एक छोटीशी वाट आहे, पण याला असे छोटे छोटे काटे आहेत, ते आपल्या पायाला वगैरे टोचत आहेत. त्यामुळे शक्यतो ह्या झाडामध्ये कुणी येण्याचा प्रयत्न करू नका, खूपच टोचते. समोर आपल्याला अजून एक बोर्ड दिसतोय, तर ते बघूया त्या बोर्डपाशी काय लिहिलंय. मोहनगडावरील पाण्याच्या टाक्याचा आपल्याला बोर्ड पाहायला मिळाला आहे. सावकाश जा रे. तर मित्रांनो, आपण येण्याची वाट ही होती. आपण आपल्या गाड्या या ठिकाणी एक पांढरा आपल्याला जो असं पांढऱ्या कलरचं जरा असं कलर वाईज दिसते, तिथे आपल्या जननी मातेचं एक जुनं मंदिर आहे, तिथे आपण गाडी लावलेली पार्क केली आणि हा असा डोंगर चढून आपण वरती आलो. पुन्हा थोडंसं खाली जाऊन हा पूर्ण डोंगर वरती चढून ही एक टेकडी वरती चढून आपण असं वरती आलेलो आहोत.
तर हा आहे या गडावरती येण्याचा मार्ग. अशा वाट उतरताना आपण काय करतो, शक्यतो अशा आजूबाजूला दगडाला हात लावून लावून लावत उतरत असतो. पण हात लावत असताना आपल्याला जरा काळजी घेतली पाहिजे. किडे वगैरे असू शकतात, ते आपल्याला आपल्या हातापायाला विजा वगैरे करू शकतात, त्यामुळं हात वगैरे लावताना जरा काळजी घेतली पाहिजे. धनंजय भाऊ आपला पुढं गेला होता, आपण जरा व्हिडिओ शूट करत असतानाचे. आणि इकडे एक पाण्याचं टाकं आपल्याला बघायला मिळाले. तर हे एक मित्रांनो पाण्याचं टाकं आहे. हे पाण्याचं टाकं पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. बघू शकता हे पाणी बाहेर जाण्यासाठी पण थोडीशी वाट आहे, जास्त भरलं असेल तर. हे बघू शकता छोटे छोटे आपल्याला मासे पण आपल्याला पाण्यामध्ये बघायला मिळतात. तिकडे बेडूक पण आहे. आणि हे सध्या पाणी हे पिण्यायोग्य नाही आहे, कारण बऱ्यापैकी याच्यावर शेवाळ वगैरे साठलेलं आहे. हे बघू शकता. तर हे आता पाण्याचं आपण टाकं पाहिलेलं आहे. हे पाण्याचं टाकं पाहून आता पुन्हा आपल्याला वरती मंदिराजवळ जावं लागणार आहे आणि तिथून पुन्हा आपल्याला खाली दुसरं एक पाण्याचं टाकं आहे, तर त्या पाण्याचं टाक्याजवळ आपल्याला जायचं आहे. सो जाऊयात मित्रांनो, चला. पुन्हा आता आम्ही मंदिराजवळ आलो आणि आता आपण परतीचा प्रवास सुरुवात केलेली आहे. पुढे एक अजून एक पाण्याचं टाकं आहे, ते आता टाकं आपण पाहणार आहोत आणि नंतर थेट आपण परतीच्या प्रवासाला जाणार आहोत. हे बघा दुसरं मित्र पाण्याचं टाकं इकडे दुसरं, ते आपण बघायला जाऊयात.
या वाटेने पुढे गेल्यावर पाण्याची टाकी पाहायला मिळतात.
तर हे पाण्याचं टाकं पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. हे बघू शकता, हे ह्या गडावरचं दुसरं पाण्याचं टाकं आहे. वाट जाऊन पुन्हा अजून आपल्या तिकडे पाण्याचं टाकं बघायला मिळते. अजून एक आपल्याला इथे पाण्याचं टाकं बघायला मिळते, ते बघायला आपण जातोय. हेच ते आहे पाण्याचं टाकं आहे. ह्यातलं पाणी लोक पिण्यासाठी घेऊन जात असतात. या पाण्याच्या टाक्याला अशा दोन आपल्याला खांब बघायला मिळतात आणि ह्या गडावरील सर्वात स्वच्छ पाणी या टाक्यातील आहे. आपण पण एक पाण्याची बॉटल आपण इथून भरून घेत आहोत. या तर किल्ला उतरतानाचे काही क्षण आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करतोय. हा असा थोडासा खडकाचा भाग आहे. धनंजय भाऊ आपला चाललाय खाली. तर सध्या मित्रांनो आता आपण mohangad killa उतरत आहोत. या गडावरती कोणतीही तटबंदी आपल्याला पाहायला मिळत नाही किंवा जास्त परिसर पण वरती नाही. ट्रेकरच्या दृष्टीने हा खूप उत्तम किल्ला मानला जातो, कारण चढाई ही खूप छान आहे. सर्वांनी या गडाचा नक्कीच अनुभव घेतला पाहिजे. सो आता आपण काही वेळातच आता किल्ल्याच्या पायथ्याला पोहोचणार आहोत. सो जाऊयात आपण किल्ल्याच्या पायथ्याला, चला. गड उतरताना आपल्याला एक वारुळ बघायला मिळाले, कारण हा पूर्ण जंगल पॅच आहे, त्यामुळं आपल्याला वारुळ वगैरे बघायला मिळणारच. चला खाली.
तर अशा प्रकारे मित्रांनो आता आपण किल्ल्यावरून पायथ्याला आलेलो आहोत. हा बघू शकता रस्ता. हुई. ते मंदिरापाशी आपण गाड्या लावल्यात.
तर आजची ही व्हिडिओ सर्वांना कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.